जाधवांची कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. वाघाला जन्म द्यायला वाघिणीचेच काळीज लागते, वाघाला जन्म द्यायला वाघिणीचेच काळीज लागते. होय, तीच मी राजमाता जिजाऊ बोलते, होय, तीच मी राजमाता जिजाऊ बोलते. तो काळ पारतंत्र्याचा होता. सगळीकडे शत्रू पसरले होते. अशाच परिस्थितीत माझा जन्म जाधवांच्या घरी म्हाळसाराणींच्या पोटी झाला. म्हाळसाराणी 6 वर्षांची असताना त्यांनी मला रामायण, महाभारताच्या अशा अनेक गोष्टी सांगितल्या. त्यातूनच मी शिकत गेले, घडत गेले आणि तसंच मी माझ्या शिवबांनाही घडवण्याचा प्रयत्न केला. मी शिवबांना रामायण, महाभारत यांच्यामधल्या गोष्टी सांगायचे व त्यांना एक स्वप्न द्यायचे व त्यांना सांगायचे की तुम्ही स्वराज्य घडवा. तुमचे बाबा स्वराज्य दुसऱ्यांची चाकरी जरी करीत असले तरी तुम्ही तसं करू नका, तुम्ही स्वराज्य निर्माण करा. माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम उभा असणार आहे. आणि हे सर्व माझं स्वप्न शिवबांनी पूर्ण केलं, त्याचा मला आज खूप आनंद आहे. एवढे बोलून माझं भाषण थांबवते.